महाराष्ट्र शासनाचं रेशीम संचालनालय जिल्हा रेशीम कार्यालय सोलापूर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार अभियोजनेद्वारे व सील समग्रत्व योजनेद्वारे रेशीम उद्योग विकास या विद्यमाने आज या ठिकाणी जे रेशीम विकण्याचं त्याचा लिलाव करण्याचं एक मार्केट सुरू होतं आहे आणि मला वाटतं त्याचं मार्केट नंतर येतं त्याचं मार्गदर्शन आधी येतं तर मला असं वाटतं की त्याचं मार्गदर्शन पण या ठिकाणी होईल असं एक उत्तम मला असं वाटलं होतं की असं एखादं छोटंसं केंद्र असेल कारण गेल्या सहा महिन्यात माझ्याकडे जिल्हा आल्यापासून एक दोनदा सुभाष बाबू म्हणाले एक दोनदा कलेक्टर महोदय म्हणाले पण वेळच मिळणार नाही इथे आल्यानंतर खूप मनाला आनंद झाला की असं एक मोठं केंद्र या ठिकाणी उभं राहिलेलं आहे की ज्या जागेचा याच्या पुढच्या जा ज्या स्टेप्स आहे त्याच्यापासून धागा तयार करणं त्याच्यापासून कापड तयार करणं यासाठी सुद्धा प्रशिक्षण आणि प्रत्यक्ष केंद्र इथे होईल अशा केंद्राच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित आहे की ज्यांच्या कल्पनेतून हा विषय सुरू झाला रेशीम या विषयामध्ये महाराष्ट्र जरी देशामध्ये दोन नंबरवर असला तरी एक नंबर आणि दोन नंबरमध्ये खूपच मोठं अंतर आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अगदीच मराठवाड्यातल्या जालना वगैरे भागातच याची शेती झाली या शेतीनंतर स्वाभाविकपणे त्याचं मार्केट उपलब्ध करून दिलं आणि त्यामुळे बापूंच्या डोक्यामध्ये ते वसुहोटेल मधले असताना एक कल्पना आली आणि त्यांनी त्याला चालना दिली असे अ

आणि तो इंटरेस्ट घेतल्यामुळे याचं एवढं मोठं स्वरूप निर्माण झालं तर साधारणतः कलेक्टर हा एकशे अडुसष्ट वेगवेगळ्या कामाचा अध्यक्ष असतो आणि त्यामुळे त्या एकशे अडुसष्ट कामांपैकी प्रत्येक कामाला एक दिवस द्यायचा म्हटला निव्वळ वर्ष जाऊ शकतो आणि बरेचसे विषय हे त्यांना एका अर्थाने आपल्याकडे आलेच आहेत तर करून टाका अशा भूमिकेत करावे लागतात पण त्याच्यातून एखाद्या विषयामध्ये इंटरेस्ट त्याचा असेल तर तो विषय पुढे जातो यात त्यांनी इंटरेस्ट घेतला आणि हा विषय इथपर्यंत आणला असे आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर कुमार जी या ठिकाणी उपस्थित आहेत व्यासपीठावर वस्त्रोद्योग विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित आहेत असे सर्व अधिकारी गण आणि काही जण शेती करणारे काही जण उत्सुकतेने आलेले की हे काय प्रकरण आहे इतक्या कमी क्षेत्रामध्ये कमी वेळामध्ये इतके पैसे कसे मिळतात चला आपण एक करू करायचं का असं उत्सुकतेने आलेले असे दोन्ही प्रकारचे शेतकरी बंधू आहेत माझ्या आधीच्या सगळ्याच वक्त्यांनी या उद्योगाची भरभराट होण्याच्या दृष्टीने आपापली मतं मांडलेली आहेत मी एका अडीच एकर कोरडवाहू जमीन असणाऱ्या शेतकऱ्याचा मुलगा आहे अडीच एकर कोरडवाहू जमिनीमध्ये आपला संसार आपल्याला करता येणार नाही म्हणून माझे वडील वयाच्या दहाव्या वर्षी मुंबईला पळून गेले आणि दहाव्या वर्षी ते मिलमध्ये नोकरी वर्षी पहिल्या महिन्यात त्यांना महिन्याला दहा रुपये पगार आणि जवळजवळ पन्नास वर्ष सर्व्हिस केल्यानंतर रिटायरमेंटच्या वेळा त्यांना महिन्याला चौदाशे रुपये पगार होता अशा गरीब घरातून आलो परंतु मला मात्र त्यांच्याचमुळे शेतीची ओढ निर्माण झाली अगदी शालेय विद्यार्थी असताना कॉलेज विद्यार्थी झाल्यानंतर म्हणजे विद्यार्थी परिषद नावाच्या संघटनेसाठी काही वर्ष घर सोडेपर्यंत दरवर्षी सत्तेने ते आम्हाला दोन महिने गावाकडे नेऊन ठेवायचं आणि त्याच्यातून गाव शेती गावची माती गावचं मंदिर गावची चावडी या सगळ्याबद्दल एक प्रेम माझ्या मनामध्ये निर्माण झालं मग ग्रॅज्युएट झालो आणि जवळजवळ मग म्हटल्यामुळे म्हटलं म्हणजे तेरा वर्ष घर सोडलं ती संघटनेत परंपरा आहे संघटना वाढायची असेल तर दोन वर्ष चार वर्ष पाच वर्ष संघटना सांगेल तिथे जाऊन राहायचं मला दरवर्षी जेव्हा विचारलं जायचं की काय आता घरी जायचंय घर नाही अजून करायचं असं करत करत तेरा वर्ष काम केल्यामुळे जेव्हा आता घरी जायचा विषय आला वा तेव्हा माझं वय तेहतीस झालं आणि तेहतीसाव्या वर्षी पहिला रुपये कमवायचा तर तेहतीस या वर्षी कमवायचं तर आपण आपल्या गावाला गेलो ना बरं असं मी गावाला गेलो आणि शेतीतले अनेक प्रयोग केले टोमॅटोची शेती केली याच्या आधीच्या कार्यक्रमात मी सांगितले प्रमाणे काजू बीप काजू घर तयार करण्याचा आणि तो ब्रँडिंग करून विकण्याचा कारखाना चालू आणि त्यामुळे शेतीमध्ये जर आपण नवनवीन गोष्टी शोधल्या तर शेतीही फायदेशीर आहे शेती सुद्धा फायदेशीर आहे असं प्रत्यक्ष त्र्याण्णव ते पंच्याण्णव एका बावीसशे लोकसंख्येच्या गावात राहून आणि कुठल्याही मोहात न पडता त्याच वेळेला महाराष्ट्रात सरकार आलं होतं अनेक माझ्याबरोबरचे मंत्री झाले होते अनेक जणांना म्हणजे काही गाडा वगैरे काय तेरा वर्षायची मोबत जा की आमदार हो मंत्री हो नाही माझं माझं गाव बरावं असं मी गावी राहिलो आणि त्या राहण्यातून मला असं लक्षात आलं की माणसाला आपल्या गावाकडे राहायला हवं मग पर्याय नाही उत्पन्न पुरेसा मिळत नाही म्हणून मग तो वेगळ्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जातो आणि अत्यंत हलाखीचे जीवन जगतो पैसे बरे गाव पण त्याला सारखं त्याचं गाव खेचत असते की चल की गावाकडे संध्याकाळी बसतं पारावर बसून रात्री भजन म्हणू दर दोन तीन मिळणारे एखादी भाई आणि उत्सव आहेत जत्रा आहेत पालखी आहेत पण त्याने काय पोट भरणार आहे का म्हणून तो कोमळत मनाविरुद्ध शहरात राहत असतो आणि त्यामुळे आगामी काळातली शेती असं ते नवीन केल्याशिवाय फायदेशीर ठरणार नाही ऊस शेतीचे सुद्धा एक सॅच्युएशन पॉइंट आला त्याला लागणार ला पाणी कुठून आपण देणार त्याला दर कसा मिळणार नवीन नवीन विषय येत आहेत की केवळ साखर न करता इथोनॉल करा केला की के पैसे जास्त मिळतील परंतु नवनवीन गोष्टी शेतीतल्या आपण शोधल्याशिवाय शेती फायदेशीर होणार आणि शेती फायदेशीर झाली नाही तर उठून शहरामध्ये जाऊन तुम्हाला लाख दोन लाख रुपये पगार मिळणार आहे अशी शेती नाही आहे आणि त्यामुळे मी बापूंचंही मनापासून अभिनंदन करेन आपल्या कलेक्टरांचंही मनापासून अभिनंदन करेन आमच्या विभागाचं मनापासून अभिनंदन करेन की ते त्यांनी या विषयाला प्रोत्साहन देण्यासाठी सारख्या काही दे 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 ना काही नवीन योजना काढणं चालवलं आहे आताच एक ऑफिसर माझ्या कानात येऊन सांगतोय की याला खूप चांगलं अनुदान आपण देते दुसरा मुद्दा बापूने मांडला की आपल्याला रोजगार हमी योजनेमध्ये हा ही शेती टाकता येते अशा नवनवीन गोष्टी आमचं डिपार्टमेंट सुद्धा देत असत आम्ही चौदा ते सोळा सुद्धा वस्त्रोद्योगचं मंत्री होतो पण नंतर माझ्याकडे महसूल आलं आणि बापूंकडे वस्त्रोद्योग नंतर सरकार गेलं नव्याने सरकार आल्यानंतर फ्रॉम द डे वर माझ्याकडे वस्त्रोद्योग आलं माझ्या खात्याच्या बाबतीत मला मोठा अभिमान वाटतो की ते सारखे या वस्त्रोद्योग क्षेत्रामध्ये असणारा शेतकरी त्याच्या पुढे जाऊन त्याच्यावर अवलंबून असणारा उद्योजक याला श्रीमंत कसा करायचा असा प्रयत्न करायचा आता पाच परंपरागत जी वस्त्र आहेत ती घोंगडी असेल किंवा पैठणी असेल त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही त्यात काम करणारा जो कामगार आहे त्याला वर्षातून एकदा उत्सव निधी उत्सवाच्या निमित्ताने त्याला पैसे द्यायला सुरुवात केले पुरुषाला दहा हजार रुपये सुरुवात केली महिलेला पंधरा हजार सुरुवात केली त्या पाच प्रकारच्या कपड्यांच्या मध्ये काम करणारा कामगार हा त्याची परंपरागत कला टिकून धरावा म्हणून साठ नंतर त्याला पेन्शन देण्याची योजना आली अशा वस्त्रोद्योग मधला आमचा स्थाप केवळ आपली नोकरी आहे असं न मांडता ते नवनवीन करत असतो आणि त्यावेळी रेशीम उद्योगाला रेशीम शेतीला सुद्धा चांगले दिवस यावे कोणीतरी मग असे म्हणत की चाळीस एकर ऐंशी एकर इतकं क्षेत्र होतो आता ते एक हजार पन्नास एकर वगैरे झाला आहे पण ते दहा हजार एकर झालं पाहिजे ते एक लाख एकर झालं पाहिजे यासाठी सरकार म्हणून सुद्धा जो अनुदानाचा भाग आहे तो आपण पूर्ण करू कलेक्टरांना मी म्हणेन की तुम्ही आता इंटरेस्ट येता येतात मला काय म्हणाले ये जो नियोजन से दो करोड रुपये लेगे ग्या और ये इसको कव्हर करे गे म्हणजे त्यांचा खूप इंटरेस्ट क्रिएट झाला त्याच्यामुळे झाला काही माहित नाही त्या कारण आहे देखील इंटरेस्ट क्रिएट व्हा आणि त्यामुळे मी त्यांना आग्रह करेन की तुम्ही याच्यामध्ये एक एक पाऊल पुढे कसं जाता येईल सोलापूर जिल्ह्यामधल्या मधली येथील शेती आणि या शेतीवर आधारित उद्योग यासाठी काय काय नवीन नेते त्याचे प्रस्ताव वाटा आए, आ, आ, सरकार आहे आपण खूप गोष्टी करून घेऊ शकतो आणि म्हणून मी अतिशय चांगलं सहकार्य अतिशय चांगलं प्रोत्साहन अतिशय चांगला पाठिंबा सरकार देईल असा शब्द देतो मोकळेपणाने मान्य करायला झालं तर कोणालाच सगळ्या गोष्टी माहीत असतात तसं आज मला आल्यानंतर माझा तो स्वभाव आहे एखाद्या कार्यक्रमात गेलं तर आपण कुठल्याही कार्यक्रमाला चाललोय तर कार्यक्रमाला चाललोय शेतकऱ्यांना बक्षिस द्यायला आणि कॉलेजच्या समस्यांवर हो बोलतो असं अनेक अत्यंत होतं तो मी तो कार्यक्रम समजून घेतो ज्याला मी कन्सेप्ट नोट म्हणतो अशी कन्सेप्ट नोट तयार करतो तिथे गेल्यानंतर कार्यक्रमाच्या गे आधी खूप वेळ समजून घ्यायला घालवतो हो। तसं माझ्या उपस्थितीमध्ये लिलाव केला गेला आणि मला सांगितलं गेलं की वाढवा रेट, काया काया। रेट ते रेट वाढवतो पण हे काय आहे काय रेट वाढवून त्याने घेतला तर पुढे काय करायचं मग त्याचं सूप तयार हवी आपण म्हणू की सिल्क तयार होईल पुढे काय होईल त्याचं कापड तयार होईल म्हणजे याचा अर्थ केवळ शेती नाही आहे त्याच्यावर आधारित खूप उद्योग आहे कलेक्टर महोदय म्हणेल की जिल्हा के से कितने पैसे की हो सकती शकते लेकिन लगभग पैताळीस साल पंचेचाळीस वर्ष सामाजिक कामं दिल्यामुळे एक ताकद निर्माण झाली ज्याच्यामध्ये मी कोणालाही बघू शकतो की हा एक नवीन प्रयोग चाललाय तुम्ही इन्व्हेस्ट करा पैसे मिळाले नाही तर नाही मिळेल प्रयोग होऊन जाईल इसमें नए नए चीज करने के लिए शासन तो करेगा कमी कबी शासन की मर्यादा रहते शासन क्या क्या करे कारण आता आपल्या राज्याचा रेव्हेन्यू किती वाढणार याच्या एक मर्यादा ठरला ठीक आहे जीएसटी आपला वाढतोय स्टॅम्प न्योटीतलं कलेक्शन आपलं वाढत आहे मग ज्याला म्हणतो आपण वेगवेगळ्या प्रकारच्या लायसन्सेसमधला पैसा आपला वाढतोय त्याच्याबरोबर आपल्या राज्यातले पगारही वाढत आहेत पेन्शनही वाढत आहेत व्याजही वाढत तर बेसिक विकास कामाला कधी कधी सरकार पैसे देण्याच्या मर्यादा निर्माण होतो अशा वेळेला आपल्याला प्रायव्हेट पार्टनरशिप प्रायव्हेट पार्टिसिपेशन करायला लागत आणि म्हणून मी बापूनाही म्हणेन की तुमच्या आवडीचा विषय आवडीचा विषय माणूस त्या क्षेत्रामध्ये तेव्हाच राहतो त्याला चार पैसे मिळणार आहेत पहिलं तर त्याची बायको त्याला म्हणतात बंद करा काही नवीन करा असं ती त्यांना सांगत असते कारण तिला विचारायला घर चालवायचं असतं ती बघत असते की तोट्यात चाललंय तरी करता येतात आणि त्यामुळे हे बायकोने प्रोत्साहन त्याला द्यावं बायकोने चार अन्य बायकांना सांगावं हे बाई तुझ्या नवऱ्याला सांग फार झालं ते परंपरागत येते जरा ह्यात पैसा घाल असं करायचं असेल तर खूप मदत केली पाहिजे मी सगळ्यांना या त्यांनी शुभेच्छा देतो मी माझं बोलणं सुचतो